मी CA Ishan Singh Khanuja, छत्रपतीसंभाजीनगर. हे जे हिंद_दी_चादर श्री गुरु तेग बहादूरजी यांच्या 350व्या शहीदी शताब्दी वर्षानिमित्त महाराष्ट्र शासन आणि प्रशासनाच्या वतीने जो हा उपक्रम राबवण्यात येत आहे पूर्ण महाराष्ट्रभरात, यासाठी मी महाराष्ट्र शासनाचा धन्यवाद आणि त्यांना शुभेच्छा देतो. हा कार्यक्रम येणाऱ्या 24 आणि 25 जानेवारी रोजी नांदेड मोदी मैदान येथे होणार आहे आणि हा जो कार्यक्रम आहे तो केवळ शीख धर्मासाठी नसून हा पूर्ण समाजासाठी आहे. गुरु तेग बहादूर साहेबजींनी जो 350 वर्षापूर्वी त्यांचा जो बलिदान दिलेला आहे धर्म आणि धर्माच्या रक्षणासाठी महत्त्वपूर्ण आहे. तरी मी सर्व जनतेला आणि पूर्ण भाविकांना आवाहन करतो की त्यांनी असंख्य संख्येमध्ये या ठिकाणी उपस्थित राहून आणि या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. आणि परत मी या ठिकाणी महाराष्ट्र शासन आणि आपल्या संपूर्ण प्रशासनाला या कार्यक्रमानिमित्त धन्यवाद आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.